मी खरं तर हा जो 289 दिलेला आहे, 289, याच्यावर चर्चा होणं अपेक्षित आहे, कारण आत्ताच्या घडीला राज्यामध्ये जो कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे तो जर बघितला तर हे राज्य गुंडाराज आहे की काय? आपण शिवशाही म्हणत होतो, ही गुंडशाही आहे की काय? शासन आपल्या दारी म्हणतं परंतु गोळीबार घरोघरी होतोय, अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे की काय? आणि मग सत्ताधारी पक्षाचा आमदारच पोलीस स्टेशनमध्ये सत्ताधारीच पक्षाच्या एका नगरसेवकावर हल्ला करतो, गोळ्या झाडतो. आणि त्याच्या आधी मागच्या वर्षभरात अनेक घटना घडलेल्या आहेत. शिवसेनेचे एक माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर
एक मिनिट, दानवे साहेब, आपले 2 नंबरची जी सूचना आहे त्याच्यात राज्यात निर्माण झालेली कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न हा मुद्दा आहे, ते दोन्ही तुम्ही एकत्र बोलताय असं गृहीत धरते म्हणून.
यांच्यावर सुद्धा,
हा ठीक आहे, चालेल.
आणि अशी स्थिती असताना मला असं वाटतं की ही कायदा सुव्यवस्थेची स्थिती असताना अनेक गुंड
289 नाही आहे आमचं, 289 नाही आहे,
सत्ताधारी पक्षाच्या नेतृत्वाबरोबर खांद्याला खांदा लावून फोटो काढतायत.
2 नाहीत आमच्याकडे.
एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमात एखादा व्यक्ती जाणं मी समजू शकतो, परंतु प्रत्यक्षात मुख्यमंत्र्याच्या बंगल्यावर सुद्धा अशा गोष्टी होतात. आणि असं होत असताना मग सरकारच अशा,
नाही होता तसं गृहीत धरून आपल्याला म्हणता येईल तर मला मी काढून टाकते पटलावरून, कारण होता तसं गृहीत धरून कसं बोलता येईल, चौकशी वगैरे होऊ शकते ना अशा विषयांची. त्यांनी आरोप केलेला आहे, तो आरोप होता तसं विरोधी पक्षनेते तुमचं जबाबदार पद आहे.
मी असं म्हटलेलं आहे, मी याच्यात मुख्यमंत्र्याचा सहभाग असं म्हटलंच नाही.
हा ठीक आहे, दुरुस्त करा.
मी असं म्हटलं की वर्षा बंगल्यावर गुंड येऊन मुख्यमंत्र्यांबरोबर फोटो काढतात.
माननीय विरोधी पक्ष नेते म्हटले एखाद्या समारंभामध्ये कोणी जाणं वगैरे आम्ही समजू शकतो. तसं माननीय मुख्यमंत्र्यांच्या सरकारी निवासस्थानामध्ये त्यांना भेटायला येणं, त्यांच्या पुढे गाराणं मांडणं, कुणी येऊ शकतं ना, ती पब्लिक प्लेस आहे.
नाही नाही,
माननीय मुख्यमंत्र्यांचं वर्षा निवासस्थान हे आता सगळ्यांना खुलं आहे.
सभापती महोदय,
वर्षा निवासस्थानामध्ये यायला आता पूर्वीसारखं काय मर्यादा बंधनं राहिलेली नाहीत.
सभापती महोदय,
ठीक आहे.
त्यामुळे त्यांनी जो उल्लेख केलाय मुख्यमंत्र्यांच्या शेजारी खांद्याला खांदा लावून फोटो काढला, ते कामकाजातनं काढून टाका आपण.
नाही नाही, होतात या शब्द फक्त 3 वाक शब्दांवर माझा थोडं मला ते खटकले.
सभापती महोदय, सभापती महोदय, माननीय मंत्री महोदय जे म्हणतात हे मला मान्य आहे.
होतात म्हणजे तुम्ही एक त्याचा निर्णय दिल्यासारखा होता ना. तुम्ही बोला, चला.
एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमात असं होतं मी समजू शकतो,
काय एक मिनिट, संसद आहे कार्यमंत्री.
तसंच म्हणतो मी
अंतिम आठवडा सप्ताहामध्ये त्यांना हे सगळे मुद्दे उपस्थित करता येतील.
हो बरोबर आहे.
सभापती महोदय. आणि मग पुण्यात एक गुंड शरद मोहोळ,
रुलिंग नाही देत, रुलिंग द्यायला पाहिजे. जे चुकीचं आहे आरोप केल्यासारखं दिलं तर समजू शकते मी.
सभापती महोदय, पुण्यात तर एक गुंड शरद मोहोळ सत्ताधारी पक्षाकडून त्यांना हिंदू डॉन म्हणून पदवी देण्यात येते.
आरोप आणि निर्णय याच्यात फरक आहे. सन्माननीय बाई, आता विरोधी पक्षनेते बोलतायत, तुम्ही डिस्टर्ब करू नका.
पत्रकारावर वाढते हल्ले होतात. निखिल वागळेसारख्या एका पत्रकारावर पुण्यामध्ये दिवसाढवळ्या हल्ले होतात. अंमली पदार्थ पुण्यासारख्या शहरामध्ये, सुसंस्कृत शहर आपण पुणे ओळखलं जातं, 4000 कोटी रुपयाचे अंमली पदार्थ पकडले जातात. आणि मग अशा पद्धतीनं जर हे राज्य चालू असेल तर मला असं वाटतं आज सर्वसामान्य माणसाचा जीव सुरक्षित नाही, परंतु गुंड सुरक्षित आहे. अशा प्रकारचं मंत्रालयात येऊन एक गुंड रील बनवतो. माझा मुद्दा जो मंत्री महोदयांनी मांडला, माझ्या माहितीप्रमाणे मीही मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर, बऱ्याच मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर गेलेलो आहे. माझ्या माहितीप्रमाणे मुख्यमंत्र्याच्या बंगल्यावर कोण येतं, काय येतं, त्याला व्यवस्थित व्हेरीफाय केलं जातं, स्क्रुटनी केली जाते, पास दिला जातो किंवा कुठेतरी नोंद केली जाते, असं मला वाटतं. आणि जर असं केलं जात नसेल तर मला वाटतं हे चुकीचं आहे, असंही माझं मत आहे स्पष्टपणे. कारण मुख्यमंत्र्याच्या सुरक्षिततेचा सुद्धा याच्यातून मुद्दा असू शकतो. आणि म्हणून जे बोलले असतील की मुख्यमंत्र्याचा बंगला, तर माझं म्हणणं आहे मुख्यमंत्र्याच्या बंगल्यात स्क्रुटनी होते, कोण येतं कोण जातं याची नोंद होते. आणि जर अशी नोंद करत नसेल, सरसकट सगळे लोक जात असेल, तर मला वाटतं मुख्यमंत्र्याच्या सुरक्षिततेचा सुद्धा याच्यातून मुद्दा उपस्थित होऊ शकतो. हा सुद्धा त्याला लागून मुद्दा आहे मान्य मंत्री महोदय माझा. आणि म्हणून अशा प्रकारची जर कायदा सुव्यवस्थेची स्थिती या राज्यात असेल तर त्याच्यावर चर्चा होण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय. सर्वसामान्य माणसाला एक संरक्षण नाही, गुंडांना या राज्यात संरक्षण आहे. गुंडांचं उदात्तीकरण होतंय, गुंडांचे मोठे मोठे फोटो लावले जातात. जो गोळीबार झाला आता कल्याणला, ज्या आमदारांनी केला, ज्याच्यावर केला, त्यांची हिस्ट्री आपल्याला माहित आहे. काल ते दवाखान्यातून डिस्चार्ज झाल्यानंतर त्यांचं स्वागत जर बघितलं सभापती महोदय, की मला असं वाटतं एक आपण याचा विचार करावा. आणि म्हणून मी 289च्या माध्यमातून या विषयावर, कारण आज राज्याच्या सुरक्षिततेचा मुद्दा आहे, मी 289 दुसरा मराठा आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा दिला होता. परवाच्या दिवशी manoj jarange patil जे आंदोलन करतायत त्यांनी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यावर आरोप केला. मी या आरोपाशी सहमत नाही, पण या आरोपाची चौकशी होण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय. कारण मराठा आरक्षणासाठी लाखो लोक, कोट्यावधी लोक ज्या मनोज जरांगेच्या पाठीमागे उभे आहेत ते असा आरोप करतात, याचा अर्थ अशा आरोपाची चौकशी होण्याची आवश्यकता आहे. ही चौकशी गरजेची आहे. आणि म्हणून मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सरकारने भले निर्णय घेतला, अजून एक नोटिफिकेशन निघालेलं आहे, त्याच्याविषयी निर्णय येणं बाकी आहे. जे काही सगळे सोयरे वगैरे जे काही विषय बाकी आहे त्याच्याविषयी आपण ज्यावेळेस कायद्यात रूपांतर होईल सभागृहातील त्याच्याविषयी आपण चर्चा करूया. परंतु मला असं वाटतं आत्ताच्या घडीला राज्यामध्ये अशा पद्धतीनं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे.
मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे, कायदा सुव्यवस्था याच्यातूनही निर्माण होते. आणि म्हणून मी 289 याच्यासाठीच मांडला की आज हे Maharashtra आपण म्हटलं नाही पाहिजे, आपल्या महाराष्ट्राची बदनामी नाही केली पाहिजे की बिहार सारखी झालेली की काय, उत्तर प्रदेश सारखी झालेली की काय, अशा प्रकारची स्थिती आपल्या राज्याची बदनामी होईल. परंतु हे राज्य गुंडांचं आहे का काय, हे राज्यात गुंडांना संरक्षण दिलं जातं की काय, अशा प्रकारची स्थिती झाली आहे. आणि म्हणून 289 मांडताना याच्यावर चर्चा होणं, सगळे कामकाज थांबवून असं अपेक्षित होतं आणि ते आपण करावं अशा प्रकारची माझी मागणी.
हे पहा, आता
वेठीस धरणार का? त्या चौकशी सगळ्या वक्तव्याची चौकशी करून कारवाई करणार आहात का? हा आपल्या माध्यमातून माझा सरकार आहे. मला बोलायला दिलं, धन्यवाद.
बोला दानवे साहेब, फक्त त्यांनीच बोला, बाकीच्यांनी ओरडायचं नाही मध्ये मध्ये, शांत राहा. हा.
सभापती महोदय,
नाही नाही, बसून ओरडायचं नाही, शांत राहा.
खरं तर पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये सभापती महोदय, तुम्ही मला एवढा वेळ 289 ला दिला नाही, एवढा वेळ भारतीय जनता पक्षाच्या गटनेत्याला दिला.
दमबाजी नाहीये, मला कठोर निर्णय घेणं भाग पडताय तुम्ही. चला,
खरं तर हा अन्याय आहे, खरं तर हा अन्याय आहे, खरं तर हा अन्याय आहे.
कोणाला किती वेळ द्यायचा ते मी ठरवत असते. बोला, तुम्हाला भरपूर वेळ दिलेला आहे. हा
पण माझा या विषयातला मुद्दा असा आहे, manoj jarange पाटलांनी आरोप स्पेसिफिक उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर केलेले आहेत, परंतु मागचं सगळं 2, 4, 6 महिन्याचं आंदोलन बघितलं तर त्यांनी मान्य मुख्यमंत्र्यांवर कधी आरोप केले नाही, मान्य उपमुख्यमंत्र्यांवर कधी आरोप केले नाही.
दानवे, तुमच्यावरही केले नाही, तुमच्यावर पण नाही केले आरोप.
सभापती मला बोलू द्या आता, सभापती महोदय त्यांनी सगळे नाव घेतलं, मला बोलू द्या.
मुख्यमंत्री आणि तुमचंच दिसतंय मला. तुम्ही एक मिनिटात संपवा.
आणि मग त्यांनी जर मुख्यमंत्र्यांवर आरोप केलेले नाही, उपमुख्यमंत्र्यांवर, दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांवर आरोप केले नाही, तर स्पेसिफिक देवेंद्रजी फडणवीस यांच्यावरच का आरोप केले?
हा वादाचा विषय कसा करता तुम्ही?
तर आमचंही म्हणणं त्याची चौकशी व्हावी, आम्ही कुठे नाही म्हणतोय, याची चौकशी झालीच पाहिजे. कारण आजही त्यांच्या बोलण्यातून असं वाटतं की मान्य मुख्यमंत्र्यांवर manoj jarange पाटलांचा आजही विश्वास आहे, कमी जास्त असू शकतो, पण devndra fadnavis साहेबांवर त्यांचा विश्वास नाही. आणि याच्यात जातीयवाद निर्माण करणं, आणखी काही काय काय तुम्ही बोलले मला लक्षात नाही ते, काहीतरी बोलले तुम्ही, मी काय बोलत नाही, मी जातीयवादाचा काही बोलत नाही, परंतु त्यांच्याविषयी बोलले तर त्याची चौकशी व्हावी, आमची पण मागणी आहे ना, आम्ही कुठे नाही मागणी करत आहे. आणि म्हणून मी तर म्हणतो सगळे ज्यांनी ज्यांचं नाव त्यांनी घेतलं सगळ्यांचे कॉल चेक करा, कोणाकोणाचे फोन आले, त्यांचे जे जे सहकारी आता इकडे तिकडे जातात ते कोणाकोणाला भेटले, त्यांनी कोणाकोणाला फोन केले, याची चौकशी उद्या SIT कार्य कक्षा जरा मोठी करा. ते जे त्यांनी छोट्या छोट्या लोकांचं, कारण manoj jarange पाटलाच्या आंदोलनाचा आदर करावा लागेल, मागणीचा विषय वेगळा आहे, पण manoj jarange पाटलाच्या आंदोलनाला जर भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीनं जर मराठ्यांच्या विरोधात भूमिका घेत असेल तर मला वाटतं त्यांची भूमिका मला मांडावं लागेल. आणि म्हणून manoj jarange पाटलाच्या आंदोलनाच्या भूमिकाविषयी या सगळ्या भूमिका असू शकतात, पण ते आंदोलन दडपण्याचा प्रयत्न होतोय, आंदोलन दाबण्याचा प्रयत्न होतोय.
इथे का? खाली बसा.
आंदोलन दडपण्याचा प्रयत्न होतोय, आंदोलन दडपण्याचा प्रयत्न होतोय.
हे पहा सन्माननीय विरोधी पक्षनेते, तुमचं पूर्ण झालेलं आहे, 1 मिनिट झालंय तुमचं, तुम्ही वेळ करा. आणि तुमचं जे वाक्य आहे की भारतीय जनता पार्टी मराठ्यांच्या पाठीमागे त्यांच्या विरोधात भूमिका घेत असेल, हे वाक्य मी काढून टाकते आहे, कारण तसा त्यांचा म्हणण्याचा अर्थ नव्हता. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय.